बघा शेतकरी मित्रांनो, आता पावसाळा चालू आहे आणि या ऐन पावसाळ्यामध्येच विविध प्रकारचे रोग जसे माणसावर येत असतात तसेच जनावरांवर येत असतात. या पावसाळ्यामध्ये ओला चारा किंवा जनावर सतत ओले होणे, त्यांना जे गढूळ पाणी पिण्यासाठी मिळणे किंवा जर बाहेर चरायला जात असतील जनावरं तर ते ओले होत असतात. मग अशा वेळी हे जनावरं नेहमी बिमार पडत असतात. तर शेतकरी मित्रांनो, आपण त्यांची बिमारी टाळण्यासाठी, त्यांच्यावर होणारा जो डॉक्टरकीचा खर्च आहे तो कमी करण्यासाठी आपण नेमका काय करू शकतो किंवा त्यांची शरीराची आरोग्य चांगले राहावे याकरिता आपण काय करू शकतो, तर मित्रांनो त्या संबंधीचा आता आजचा हा व्हिडिओ आहे. तर शेतकरी मित्रांनो, जर जनावरांचे आपल्याला आरोग्य सांभाळायचे असेल तर आपल्याला 5 प्रकारच्या गोष्टी लक्षात ठेवल्या पाहिजेत. तर ते आता कोणत्या ठेवायच्या आणि कशा प्रकारे ठेवायचे हे आपण पाहणार आहोत. शेतकरी मित्रांनो, सगळ्यात पहिली महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपण आपल्या जनावरांवर वैयक्तिक लक्ष ठेवले पाहिजे. म्हणजे जसे की जनावर वेळेवर चारा खातो की नाही, पाणी पितो की नाही, तो कवरी करतो की नाही, त्याचे पोट फुगले आहे का, त्याच्या शेणाची वास येतो काय, किंवा तो आपल्या नाकामधून शेंबूड फेकतो काय, या सर्व बारीक सारीक गोष्टींकडे आपल्याला लक्ष देणे आहे. जर मग आपल्याला जर त्याच्यामध्ये काही बदल आढळून आले तर आपण लवकरात लवकर आपण आपल्या जवळच्या डॉक्टरांना किंवा जवळच्या जे पशुधन अधिकारी आहेत त्यांना आपण भेटून त्याची माहिती द्यावी. मित्रांनो, हा लसीकरण सगळ्यांसाठी मोफत केले जातात. तसे आपल्याकडे पशुवैद्यकीय दवाखाने पण आहेत आणि ते आढळून आल्याच्या नंतर आपण त्याचा इलाज करत असताना त्या जनावराला सेपरेट वेगळे ठेवणे आहे. त्याचा परिणाम असा आहे मित्रांनो की त्या जनावरापासून इतर जनावरांना धोका होऊ नये, म्हणजे त्या जनावराचा जो संसर्गजन्य रोग असतो तो त्या दुसऱ्या जनावरांना होऊ नये ही आपल्याला काळजी घेणे आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्याला गोट्याची स्वच्छता राखणे आहे. म्हणजे त्या गोट्यांमध्ये पावसाचे पाणी आतमध्ये येऊ नये, त्या गोट्यामध्ये भरपूर सूर्यप्रकाश आला पाहिजे, त्या गोट्याच्या सभोवताल काळी कचरा वापू देऊ नये किंवा जे तण असतात ते पण होऊ देऊ नये. शक्य असल्यास त्याच्यावर तणनाशक फवारावे, परंतु त्यावेळी जनावरांना बाजूला करून ठेवावे. जिथं त्या जनावरांचे खड्डे वगैरे असतात ते पूर्ण बुजवावे, तिथं पाणी साचू देऊ नये आणि जनावरं जास्तीत जास्त एकाच जागेवर बांधून ठेवू नये, त्यांना वेगवेगळ्या जागी बांधून ठेवावे, जागा त्यांची बदलती ठेवावी, तिथं सूर्यप्रकाश येऊ द्यावा, तिथली हवा खेळती येऊ द्यावी आणि तिथं वातावरण साफ ठेवावा. त्याचप्रमाणे त्या गोट्यातला जो शेण वगैरे असतो त्याला बाजूला करून ठेवणे आहे आणि त्या गोट्याला पोटॅशियम परमॅंगनेटच्या द्रावणाने स्वच्छ धुवून काढणे आहे. किंवा तेही जरी शक्य नसेल तर आपल्याला एकदम पातळ पातळ चुना जरी मारला तरी आपला काम होऊ शकते. अशा प्रकारे गोठ्यांची काळजी घेणे आहे.
त्यानंतर तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्यांचा जो पशुखाद्य आहे तो कोरडा असावा, त्यामध्ये पाणी घातलेले नसावे. जनावरे वारंवार हिरवा चारा खाऊ खाऊ त्यांची पाचनशक्ती कमी झालेली असते आणि पाचनशक्ती कमी झाल्यामुळे मग त्या पातळ संडास करण्याचे प्रमाण त्यांचे वाढते. त्यामुळे मग माशांचे प्रमाण जास्त वाढते आणि मग त्यांचा तो जो वातावरण आहे तो त्यांना पूर्ण दूषित वातावरण होतो. अशा प्रकारे आपल्याला त्यांच्या चाराकडे पण लक्ष देणे आहे. आठवड्यातून 2-4 वेळा त्यांना ओला चारा, तणीस वगैरे देणे आहे. चौथी महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्यांचे पिण्याचे पाणी. तर शेतकरी मित्रांनो, काय असतो की आपले जनावरे आता पावसाळ्यामध्ये जर बाहेर चरायला जात असतील तर बाहेर चरायला जात असताना कुठं मेलेले जनावरे असतात तर त्यांचा तो जो चटका पाणी आलेला असतो तो त्यांच्या पिण्याच्या पाण्यामध्ये मिसळलेला असतो किंवा कुठला कारखान्याचा पाणी असतो किंवा कुठल्या गावातला सांडपाणी आलेला असतो, तो हे जनावरं पाणी पित असतात. तर त्यांनी तो पाणी पिले पाहिजे नाही. आणि त्यानंतर महत्त्वाची गोष्ट म्हणजे तो त्यांचे जे पिण्याचे पाणी असते ते निर्जंतुकीकरण केले पाहिजे. म्हणजे बोरवेलमधून किंवा ट्यूबवेलमधून जरी गढूळ पाणी येत असले की तर त्याला तुरटी टाकून त्या पाण्याला स्वच्छ करायचे आहे आणि तो स्वच्छ पाणी आपल्या जनावरांना पिण्यासाठी देण्याचे आहे. ही त्यांची पाणी पिण्याची टाकी असते, ती टाकी आपल्याला आठवड्यातून एकदा तरी साफ करणे. जी त्यांची पाणी पिण्याची डोंगी असते तिथं आपण आपल्या घरातील काही जो अन्न वगैरे साचलेला असतो तो तिथं टाकून देतो, तर त्यांना तो शिळे अन्न दिले नाही पाहिजे. ते कुजल्यामुळे त्यांच्या पण पचनशक्तीवर परिणाम होतो आणि त्यांची तब्येत बिघडते. शेतकरी मित्रांनो, पाचवी महत्त्वाची गोष्ट म्हणजे डासांपासून संरक्षण. त्यांच्या गोठ्यामध्ये मित्रांनो डास येऊ देऊ नये. जर आपल्याकडे लाईटची व्यवस्था असेल तर तिथे पंखा लावावा, जर नसेल तर आपल्याला कडुलिंबाच्या फांद्या जाळून तिथं धूर निर्माण करणे, त्या धुरामुळे सर्व डास मच्छर वगैरे पळून जातील. जर त्यांच्या गोठ्यामध्ये लाईट असेल तर तो लाईट बंद करावा, कारण की लाईट लावल्यामुळे जे बाहेरचे कीटक वगैरे असतात ते त्यांच्या गोठ्यांमध्ये जमा होतात आणि मग नंतर ते त्यांना चावतात, त्यामुळे त्यांच्या पण आरोग्यावर धोका होत असतो. त्यांच्या गोठ्यांमध्ये जे मुताचे खड्डे पडलेले असतात तर त्यांना बुजवून टाकणे आहे किंवा तिथं जो त्यांचा लघवी वगैरे साचलेली असते तो फेकून देणे आहे. अशा प्रकारची मित्रांनो काळजी घेतल्याच्या नंतर आपल्या जनावरांचे आरोग्य हे महत्त्वाचे राहील. मित्रांनो, या जनावरांवर काही रोग येत असतात आणि तर ते कोणते आहेत हे आपण आता पुढच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रांना शेअर करा. मित्रांनो, पुन्हा भेटूया जनावरांच्या संबंधितच एका नवीन व्हिडिओशी आणि तो भाग आता हा लवकरच येणार आहे.